सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा नंतर सोडावा. वडास हळदी कुंकू वाहून आंबे पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला तीन प्रदक्षिणा, सात प्रदक्षिणा किंवा पाच प्रदक्षिणा या पाच सुवासिनींनी आंबे व गव्हाचे ओटी भरावे. आज निघोजमध्ये वटपौर्णिमेच्या या सणाला स्त्रियांनी मोठा प्रतिसाद दिला आणि नावे घेत व हळदी कुंकू लावून औक्षण केले.
झाडाला आंबा वाटे वाकून संपत भुकणाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हम्म.
ऐकलं का?
हम्म.
वाटे वाकून. आता मी काय घेऊ?
महादेवाच्या पिंडीला आंबा वाटे वाकून आणि अं, बाळकृष्णरावांचं नाव घेते, समजाचा मान राखून.
चला.
काही नाही, हळदी कुकाचं घ्या. आज हळदी कुकाचा दिवस आहे, हळदी कुकाचं घ्या.
हळदी कुकाचं येत नाही ना मला. वटपौर्णिमेच्या दिवशी हळदी कुंकवाचा दिवस. सत्यवानरावांचे नाव घेते, हळदी कुंकवाचा दिवस.
हळद लावते ठासून, कुंकू लेते किंचित, प्रकारचं नाव घेते पूर्वजांनाच संचित.
नाणी घ्या, नाणी घ्या.
नाणी नाही नाव घेत.
नाही. हा, हा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, शरदरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
करते वडाची नजर गेली आकाशात, ईश्वररावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
च्या बागेत पोपट आले गमतीला, सत्यवानरावांचे नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
मिन्यात बसले मिन्यात काळी चोळे, अंगात गुलाल भांगात लवंगा, मोठे जाय पळवटे, बनशी बसले दाटीत, कुटर जाव पान सुपारी वाटीत.
गंगेच्या फोटोला हार घालते वाकून, आनंदरावांचं नाव घेते तुमचा मान.
अंगाश जेवल्यावानी घेत वाढ.
घ्या आता तुम्ही आत्या.
आम्ही घेतो, मला काय लाज वाटत नाही.
चला.
हाड कुत्र ये ना पुढं.